वन्दे मातरम्।
वन्दे मातरम्।
सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम्।
वन्दे मातरम्। वन्दे मातरम्।
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्।
वन्दे मातरम्। वन्दे मातरम्। वन्दे मातरम्.
संस्था माता सुशीलादेवी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज 23 जुलै 2025, स्वातंत्र्य लढ्यातील पहिले पत्रकार, पहिले लेखक, स्वातंत्र्य लढ्यातील समाजसुधारक, स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलं या महाराष्ट्राला किंबहुना देशाला, असे असंतोषाचे, आपण ज्यांना असंतोषाचे जनक असे म्हणून सुद्धा संबोधतो. त्याचबरोबर सगळ्या आपल्यासाठी, सगळ्या गुरुदेव कार्यकर्त्यासाठी एक महत्त्वाची बाब म्हणजे एका शिक्षकाचा मुलगा, त्याचबरोबर विना मोबदला शिक्षण देणारे पहिले शिक्षक त्या आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे इंग्रजांना ठणकावून सांगणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक, आज त्यांची जयंती रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात आपण साजरे करतोय. या जयंती प्रसंगी रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य संदीप देशमुख सर, सिनियर उपप्राचार्य BS Suryavanshi sir, senior विभागाचे स्टाफ सेक्रेटरी गुंड सर, कार्यक्रमाधिकारी चव्हाण सर व आपण सर्व गुरुदेव कार्यकर्त्याचं मी प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो व या जयंती प्रसंगी बालाजी गुंड सरांनी आपल्या सगळ्यांना आपले विचार व्यक्त करावे असं.
तर यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके आज ज्यांचा उल्लेख केला, आज लोकमान्य टिळक यांची जयंती आणि या जयंतीच्या प्रसंगी उपस्थित असलेले महाविद्यालयाचे सन्माननीय प्रभारी प्राचार्य संदीप देशमुख सर, त्याच पद्धतीनं उपप्राचार्य सूर्यवंशी सर, ज्युनियरचे स्टाफ सेक्रेटरी चव्हाण सर, कार्यक्रम अधिकारी दुसरे चव्हाण सर आणि आपण सर्व गुरुदेव कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, तसं पाहिलं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात 23 जुलै 1856 साली झाला आणि या देशाला एक राष्ट्रवादी नेता मिळाला. राष्ट्रवादी पक्ष वेगळा आणि राष्ट्रवादी नेता वेगळा. या देशात खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी विचार, राष्ट्रीयत्वाची भावना लोकांमध्ये जर जागृत करणारा पहिला नेता जर कोण असेल तर ते लोकमान्य टिळक आहेत, ज्यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही सिंहगर्जना करून सामान्य माणसाच्या मनामध्ये देशाविषयीची एकतेची आणि राष्ट्रीयत्वाची भावना खऱ्या अर्थानं जागृत करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची आज जयंती आहे. या देशामध्ये इंग्रजांना सळो की पळो सोडून करून चतुसूत्रीसारखा कार्यक्रम हातामध्ये घेऊन इंग्रजांच्या असणाऱ्या तयार केलेल्या वस्तूवर बहिष्कार टाकून, त्यांच्या विचारावर बहिष्कार टाकून या देशातल्या माणसाला जगण्याचं सामर्थ्य कसं मिळालं पाहिजे ही भावना आणि भूमिका ज्यांनी आपल्या विचारातून आयुष्यभर जोपासली ते लोकमान्य टिळक, ज्यांनी खऱ्या अर्थानं जेलमध्ये असताना गीता रहस्यसारखा ग्रंथ लिहून या समाजाला एक प्रकारे जागृत करण्याची भावना सुद्धा त्या ठिकाणी निर्माण केली. आणि म्हणून देशाचा स्वाभिमान अभिमान आपण कसा राखला पाहिजे, देशामध्ये आम्हाला सामाजिक सुधारण्यापेक्षा राजकीय सुधारण्याची गरज आहे. देश आमच्या हातामध्ये द्या, आम्ही आमच्या देशाचं काय बरं वाईट करायचे ते करू, परंतु तुम्ही या देशामध्ये राहण्याचं अजिबात कारण नाही. ही भावना आणि भूमिका त्यांनी सतत मांडून ज्या काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थानं मवाळवादी धोरण सुरू होतं, 1885 ते 1900 1905 पर्यंत मवाळांच्या गटांना सुद्धा ठणकावून सांगितलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवायचाच आहे. पूर्वीच्या काळामध्ये जी राष्ट्रीय सभा, जी राष्ट्रीय काँग्रेस फक्त अर्ज आणि विनंतीच्या माध्यमातून इंग्रज सरकारकडून काही सुधारणावादी धोरण, सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न करत होती, त्याला विरोध करण्याचं काम, अर्ज आणि विनंत्या देणं, ज्या देशामध्ये आपण राहतो त्याच देशातल्या लोकांनी अर्ज आणि विनंत्या देणं ही आपल्यासाठी शर्मेची बाब आहे. कारण देश आपला आहे, भूमी आपली आहे, समाज आपला आहे, लोक आपला आहे आणि मग आपण या इंग्रजांना भीक कशासाठी मागायची? आणि म्हणून हा अधिकार आपल्याला स्वराज्याचा मिळाला पाहिजे. स्वराज्य हे सामान्य माणसाचं राज्य या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे, ही भावना घेऊन टिळकांनी आयुष्यभर काम करण्याची भूमिका घेतली. आणि म्हणून मी म्हणतो की या देशातले पहिले राष्ट्रवादी नेते आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याची फुंकर घातली. शिवजयंती, गणेश उत्सव यासारखे उत्सव निर्माण करून समाजामध्ये जो समाज विखुरलेला होता त्यांना एकत्रित आणण्याचं काम केलं, एकमेकांचे विचार देवाणघेवाण करायला काम केलं आणि जी काँग्रेस फक्त मर्यादित स्वरूपामध्ये होती ती काँग्रेस शहरी भागापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि या देशातल्या प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य चळवळीमध्ये कसं सहभागी करून घेता येईल ही भावना सुद्धा त्यांनी आपल्या अनेक भाषणाच्या माध्यमातून व्यक्त केली. कारण अनेक माणसं आपण पाहतो ज्यांनी देशासाठी जेल भोगलंय, ज्यांनी देशासाठी आपलं सर्वस्व वेचलंय, अशा महान व्यक्तीची आज जयंती, त्यांचा विचार आपल्याला कशा पद्धतीने पुढे नेता येईल हा विचार सुद्धा आपण सर्वजण करूया आणि आज त्यांना सर्वजण मिळून एक अभिवादन करूया, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय सूर्यवंशी सर, सिनियर विभागाचे स्टाफ सेक्रेटरी गुंड सर, ज्युनियर विभागाचे स्टाफ सेक्रेटरी चव्हाण सर व आपण सर्व सहकारी मित्र. आज आपण जर पाहिलं, लोकमान्य टिळक हे जे व्यक्तिमत्व घडलं ते कशा पद्धतीनं घडलं, त्यांचे विचार कशा पद्धतीनं तयार झाले हे जर आपण पाहिलं तर टिळकांचे वडील हे शिक्षक होते आणि त्यानंतर लोकमान्य टिळक हे देखील पुढं चालून शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी BA मॅथमॅटिक्समध्ये केलं आणि मॅथमॅटिक्समध्ये करून ते फर्ग्युसन कॉलेजला मॅथमॅटिक्सचे प्राध्यापक. त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची त्या ठिकाणी स्थापना केली, त्यामध्ये ते होते. या सर्व गोष्टीतून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जो राष्ट्रवादी विचार आहे, तो रुजवायचं काम त्यांनी पहिल्यांदा शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून केलं. आणि मला वाटतं आपण सर्व मंडळी हे शिक्षण क्षेत्रात काम करतोय. त्यांनी पहिल्यांदा शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या माध्यमातून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. निश्चित आजच्या या दिनी जसं की त्यांना ब्रिटिशांनी देखील असंतोषाचे जनक ही पदवी ब्रिटिशांनी दिली, लोकमान्य ही देखील पदवी त्यांना दिली, लोकांचा नेता असा हा नेता, त्यांची आज जयंती आहे. त्यांच्या या जयंती दिनी आपण निश्चित एक संकल्प करूया की आपण देखील शिक्षण क्षेत्रात आहे, त्या माध्यमातून आपला देखील विद्यार्थी त्या विचाराचा, त्या स्वराज्याची संकल्पना राबवणारा या पद्धतीचा आपण तयार करायचा प्रयत्न या ठिकाणी करूया. त्यांना आज जयंती दिनी विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.
आजच्या या दिनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख सर, त्याचबरोबर सोनवंशी सर, कनिष्ठ विभागाचे स्टाफ सेक्रेटरी चव्हाण सर आणि आजचे आपले वक्ते प्राध्यापक बालाजी गुंड सर, मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व गुरुदेव कार्यकर्ते, आमच्या भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्या, म्हणून आपले या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करून आज छोटेखानी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.